Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
Satara जिल्ह्यातील जावळी तालुक्यामध्ये जे सावरी गाव आहे, या सावरी गावामध्ये मुंबई पोलीस जे मुंबई पोलीस क्राईम ब्रँच आहे त्यांनी छापा टाकलेला आहे. यामध्ये त्यांनी तीन कारागिरांसह स्थानिक एक जण असे एकूण चार जण ताब्यात घेतलेले आहेत. यामध्ये हा छापा टाकण्यामागचं कारण म्हणजे मोठ्या प्रमाणात कोट्यावधीचं एम डी ड्रग्ज जे आहे ते एका शेडमध्ये तयार होत असल्याची माहिती त्यांना मिळाली होती आणि त्यानंतर या सावरी गावात सध्या आपण आहे आणि आपण जर पाहिलं तर या ठिकाणी हे जे शेड आहे या ठिकाणी हे एम डी ड्रग्ज जे होतं हे बनवण्यात येत होतं आणि याचीच माहिती जी होती ती मुंबई क्राईम ब्रँचला मिळाली आणि यानंतर तात्काळ या ठिकाणी पोलिसांनी येऊन यावर छापा टाकलेला आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात ही कारवाई म्हणावी लागेल, कारण कोट्यावधीचं एम डी ड्रग जे आहे ते या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं आणि हे बनवण्यात येत होतं आणि यामध्ये तीन कारागीर होते. हे या ठिकाणाहून पुणे, मुंबई अशी ही वाहतूक होत होती. याचीच माहिती जी होती ती मुंबई क्राईम ब्रँचला मिळाली होती. याबाबत आता अधिक तपास जो आहे तो पोलीस करत आहेत. आता इथं प्रसारमाध्यमांना देखील या ठिकाणाहूनच वार्तांकन करण्याची परवानगी मिळत आहे, कारण आतमध्ये जी कारवाई आहे ती आता सुरू आहे आणि चारही आरोपी सध्या पोलिसांच्या ताब्यात असल्याचं एकूणच पाहायला मिळत आहे. कॅमेरामन आमिर शेखसह Santosh Nalawade, T V nine Marathi, Jawali, Satara.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.